जिल्हाधिकारी कार्यालयातील बचत भवनामध्ये संपन्न झालेला सैनिक हो तुमच्यासाठी हा कार्यक्रम MAHARASHTRA शासन अंतर्गत येत असलेल्या महसूल आणि वन विभागामार्फत महसूल पंधरवडा म्हणून 1 ते 15 ऑगस्टपर्यंत साजरा होतोय. महसूल विभागाकडून देण्यात येणाऱ्या सेवा आणि विभागाद्वारे राबवण्यात येणाऱ्या विविध योजनाबाबत नागरिकांना अधिकाधिक माहिती प्राप्त होऊन त्यांना योग्य तो लाभ देता यावा, तसंच त्यांच्या जागरूकता वाढावी आणि शासनाच्या कामकाजाबद्दल नागरिकांचा विश्वास वृद्धिंगत व्हावा यासाठी विशेष मोहिमेअंतर्गत हा कार्यक्रम राबवण्यात येत आहे. हा कार्यक्रम सैनिकांसाठी निगडीत होता. सीमावर्ती आणि संवेदनशील भागामध्ये तैनात अधिकारी, सैनिक यांना त्यांच्या कुटुंबियांना आवश्यक असणारी दाखले, प्रमाणपत्र मिळण्याबाबत तसंच संरक्षण दलात कार्यरत असताना शहीद झालेल्या आश्रितांना जमीन वाटप आणि त्यांच्या घरासाठी तसंच शेतीसाठी मिळणाऱ्या जमिनीबाबतीतील प्रलंबित प्रकरणं निकाली काढण्याबद्दलचे आवेदन स्वीकारण्यात आले. या कार्यक्रमाला मंचावर अध्यक्ष म्हणून पियुष चिवंडे, उपजिल्हाधिकारी Nagpur, माधुरी तिखे उपजिल्हाधिकारी Nagpur तसंच सत्येंद्र कुमार चौरे सहाय्यक जिल्हा सैनिक अधिकारी Nagpur हे उपस्थित होते. यावेळी वीरमाता लीलाबाई देशमुख यांना जमिनीच्या आवंटित केल्याचं प्रपत्र प्रदान करण्यात आलं. मातृ पितृ छाया हरवलेल्या कोमल हांडे हिला झिरो इन्कम सर्टिफिकेट देण्यात आलं. माजी सैनिकांच्या बंदूक परवान्यांचे नूतनीकरण करून त्यांच्या सुपूर्द करण्यात आलं. नवनियुक्त तलाठी, माजी सैनिक यांचा सत्कार सुद्धा यावेळी करण्यात आला. या कार्यक्रमाचं नियोजनबद्ध धुरा जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये कार्यरत असलेले नरेश बर्वे, जिल्हाध्यक्ष माजी सैनिक पुनर्नियुक्त संघटना यांनी सांभाळली. संचालन नितीन निमजे, तलाठी, माजी नौसैनिक यांनी केलं, तर आभार प्रदर्शन माधुरी तिखे उपजिल्हाधिकारी यांनी केलं. यावेळी फार मोठ्या संख्येमध्ये माजी सैनिक, वीरमाता, वीर नारी उपस्थित होत्या. राष्ट्रगीतानं या कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.
नमस्कार, मी Piyush Chivande, deputy collector revenue, collector office Nagpur. आज महसूल पंधरवाडा या मध्ये आपण 10 ऑगस्ट या दिवशी सैनिक हो तुमच्यासाठी हा कार्यक्रम बचत भवन जिल्हाधिकारी कार्यालय Nagpur येथे आयोजित केला. आदरणीय जिल्हाधिकारी सरांच्या निर्देशानुसार आणि मार्गदर्शनाखाली आपण इथे वीरमाता, वीरपत्नी, त्याबरोबरच शून्य इन्कम सर्टिफिकेट, त्याचबरोबर गन लायसन्सेस, त्याचबरोबर जमिनीचे आवंटन आणि खूप साऱ्या जे नवनियुक्त तलाठी आहेत त्यांचा, जे माजी सैनिक आहेत त्यांचा सत्कार इथे करण्यात आला.
10 ऑगस्ट 2024 रोजी सैनिक हो तुमच्यासाठी हा कार्यक्रम जिल्हाधिकारी कार्यालय Nagpur येथे आयोजित केला होता. जिल्हाधिकारी कार्यालय Nagpur मध्ये जे एक सर्व्हिसमॅन आहे तर त्यांचं स्वागत केलं. त्याचप्रमाणे जमिनीचे वीरमाता श्रीमती देशमुख यांना जमीन प्रदान करण्यात आली. तसेच नवनियुक्त तलाठी यांचं महसूल प्रशासनामध्ये स्वागत करण्यात आलं. कोमल खांडे यांना झिरो इन्कमचं सर्टिफिकेट देण्यात आलं. तसेच इतर विविध महसूल विभागाच्या ज्या योजना आहेत त्याबद्दल मार्गदर्शन करण्यात आलं.
प्रतिनिधी अनिल बालपांडे, NTV news Marathi, Nagpur.